9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मानतो, आईचा मानतो न गोंधळ देवीचा मानतो. भवानी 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 फसली ओठी गळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो. गावली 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 मुळमायेची मुळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी न आम्ही आंब्याचे गोंधळी. हा भला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, या आदिमायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, भोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, भोला जगदंबेचा.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
मानतेकर पैठणी घेऊन आला.
और मोक्ष भी तू ही, ज्योति और अंधकार भी तू, मार्ग है तू और लक्ष्य भी तू ही, मोह व्याप आधार भी तू, कण कण में तू, हर क्षण में तू, सृष्टि भी है ब्रह्मांड भी तू, जन्म मृत्यु विस्तार है जग की, अंत है तू आरंभ है तू, अंत है तू आरंभ है तू.
सर्वत्र शारदीय नवरात्राची धूम चालू असताना प्रेमदान हडको येथे माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करणभाऊ कराळे मित्र मंडळाच्या वतीने व कुलस्वामिनी प्रतिष्ठान आयोजित भव्य असा होम मिनिस्टर कार्यक्रम काल पार पडला. यावेळी आकर्षक बक्षिसे देण्यात आले व भव्य असा लकी ड्रॉ ही आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम देवीची आरती करण्यात आली व त्यानंतर होम मिनिस्टर या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महिलांना धकाधकीच्या जीवनातून कार्यक्रमामुळे विरंगुळा मिळाला असल्यामुळे महिलांनी करणभाऊ कराळे यांचे आभार मानले.
माझं नाव मीना निखिल वाघे, मी प्रेमदान हडकोमध्ये राहते. कुलस्वामिनी महिला प्रतिष्ठान हे आम्ही इथं आहे हडकोमध्ये. तर आम्ही भरपूरसे कार्यक्रम घेतो दरवर्षाला. सर्व महिलाही असतात आणि आमच्या हडकोतले भरपूरसे मुलं आहेत, तेही मदत करतात. तसेच करण भाऊ पण भरपूर आम्हाला दरवर्षी मदत करतात. ते यावर्षी त्यांनी स्वतः लकी ड्रॉ ठेवला होता मिनिस्टरचा, तर तो खूप छान झाला. त्यांनी भरपूर मोठे मोठे बक्षिसं वाटले आणि त्यामुळं असं वाटतं की पुढच्या वर्षी आणखीन बी छान आमच्या इथं कार्यक्रम होतील आणि आणखीनही महिला आमच्या इथं येतील. करण भाऊच्या कार्यक्रमांना पावसाने सुद्धा साथ दिलेली आहे, कारण की इतके दिवसापासून आपण पाहतो, 8 दिवसापासून रोज पाऊस होता, पण आज पाऊस पूर्णपणे थांबला. यासाठी आई अंबाबाईचे धन्यवाद, करण भाऊचे पण मंडळावतीने धन्यवाद.
यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित प्रश्न कार्यक्रमात विचारण्यात आले. कार्यक्रमाचे बक्षीस वितरण फटाक्यांच्या आतिषबाजीत आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आले.
या हडको परिसरामध्ये आपल्या भागामध्ये गेल्या कोविडपासून आपल्या सातत्याने संपर्कामध्ये असणारे सन्मान्य करणजी कराळे यांनी नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून आज एक आपल्या सर्व महिला भगिनींकरता एक होम मिनिस्टरच्या माध्यमातून एक व्यासपीठ निर्माण करून दिला. तो कार्यक्रम अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संध्याकाळी 7 वाजल्यापासून तर आता रात्रीपर्यंत हा कार्यक्रम आपण सर्वजण त्याचा आनंद घेत आहोत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वच महिला भगिनी उपस्थित आहोत. मी आता फार वेळ काही आपला घेत नाही, आज सर्वांना आता घरी जायचं, पण आपल्या सर्वांना मी थोडक्यामध्ये या नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
की नवरात्र उत्सव म्हटलं तर आपल्या प्रत्येक घराघरामध्ये आपण घटस्थापना करतो, देवीच्या मंदिरामध्ये घटस्थापना करतो, त्याच्यात एक देवी मातेचा जागर हा आपल्याला पाहायला मिळतो आणि स्त्री शक्तीचं एक वेगळं कुठेतरी वेगळे पण आपल्याला पाहायला मिळतं. कारण आपल्याकडे देखील या महिला भगिनींनीच या देवी मातेची नवरात्र उत्सवाची स्थापना केली असते. जसं आपण गणेश उत्सवामध्ये पाहतो की वेगवेगळ्या भागांमध्ये आपला युवक वर्ग असेल किंवा पुरुषांचं गणेश उत्सवामध्ये जास्त सहभाग पाहायला मिळतो, पण नवरात्र उत्सव प्राधान्याने आपल्या महिला भगिनी पुढे येतात आणि अनेक भागांमध्ये आपल्या महिला भगिनींच्या माध्यमातून हा नवरात्र उत्सव साजरा होत असतो. त्यामुळे प्रत्येक वर्षी अधिकचा सहभाग महिलांच्या याच्यामध्ये होणं गरजेचं आहे की महिलांचा एक वेगळेपण आपण पाहतो की आता महिलांच्या बाबतीमध्ये सातत्याने बोललं जातं की महिला कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही आणि त्याचे उदाहरणं आपल्याला सातत्याने पाहायला मिळतात. चंद्रावर देखील ज्यावेळी यान गेलं त्याच्यामध्ये महिला होत्या. देशाच्या वेगवेगळ्या म्हणजे आज आपण पाहतो की पंतप्रधान पदापासून तर राष्ट्रपती पदापर्यंत आज 2 महिला विराजमान झालेल्या आहेत. पण हे सगळं करत असताना हे जरी पाहत असलो तरी नुकतंच आता आपण जर पाहिलं तर ज्या वेळेला पाकिस्तानवरनं ज्या वेळेला दहशतवादी हल्ला झाला पहलगाम या ठिकाणी 10 एप्रिलला ज्यावेळेस आपण ती घटना पाहिली, टीव्हीवरती आपण पाहिली आणि प्रतिक्रिया उमटल्या की ज्यांच्या कुटुंबावर तो हल्ला झाला, घात झाला, ते पर्यटक म्हणून फिरायला गेले होते. पण ज्या वेळेला त्या महिला भगिनीचं तुम्हाला सांगतो कुंकू पुसण्याचं काम ज्या वेळेला त्या दहशतवादी लोकांनी, पाकिस्तानच्या लोकांनी केलेलं होतं, तर त्यावेळेला तुम्हाला सांगतो प्रतिउत्तर देण्याची ज्यावेळेस मोदी साहेबांना देखील, अमित शाह साहेबांना देखील महिला पुढे येऊन म्हणली की ज्या वेळेला हे विमान जाईन, एअरफोर्सचं विमान जाईन, त्यावेळेला आम्ही महिला तयार आहोत. आणि त्या महिलेने सुद्धा तुम्हाला सांगतो प्रतिउत्तर देण्याचं काम त्या भारताच्या महिलांनी केलं आहे. त्यामुळे महिला काय, महिला शक्ती, कारण की एक महिला दुसऱ्या महिलेचं दुःख जाणू शकते आणि त्यावेळेला त्या महिलेने ती प्रतिक्रिया दिली आणि त्याला प्रतिउत्तर देण्याचं काम देखील महिलांनी दिलेलं आहे. म्हणजे हे सगळं नारी शक्तीचा जागर हे कशातून होत असतो तर तो या देवीच्या नवरात्र उत्सवाच्या कालखंडामध्ये होत असतो. आणि म्हणून हे महिलेचं स्थान किती महत्त्वाचं असतं हे याच्यामधून आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. त्यामुळं आज करंजीने देखील या महिला शक्ती करताच कुठेतरी हा पुढाकार घेतलाय, त्यामुळे मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण महिला भगिनी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्यात, आपल्या मनापासून अभिनंदन करतो. परत उद्या येणारच मी आरतीला, तेव्हा आपण पुन्हा आरतीला भेटणार आहोत. पण मनापासून तुम्हाला सर्वांना या नवरात्र उत्सवाच्या हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. करंजींचे त्यांचं आपण महिला भगिनींकरता जो काही एक व्यासपीठ निर्माण केलं त्याबद्दल आपलेही सर्व महिला भगिनींच्या वतीनं आभार व्यक्त करतो. ज्यांना बक्षीस मिळाले त्यांचं अभिनंदन करतो, ज्यांना मिळाले नसले तर करंजींना आपण सांगू नवरात्र झाल्यावर परत एकदा कार्यक्रम घ्या, पण आपल्याला कुठेतरी सगळ्यांना काही ना काही मिळालं पाहिजे अशी एक विनंती त्यांना करू. धन्यवाद.
यावेळी प्रथम क्रमांकाचे बक्षीस इलेक्ट्रिक बाईक होते, तर टीव्ही, फ्रीज, मिक्सर, पैठणी असे अनेक मोठमोठी बक्षिसे यावेळी देण्यात आली. धकाधकीच्या जीवनातून महिलांना थोडासा वेळ मिळावा यासाठी नवरात्रात विविध कार्यक्रम करणभाऊ कराळे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात येत असतात. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास प्रत्येक घरात पोहोचण्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आला. त्याचप्रमाणे महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल करणभाऊ कराळे यांनी नागरिकांचे आभार मानले.
आज आपल्या प्रभाग क्रमांक 6 मधील प्रेमदान हडको या ठिकाणी कुलस्वामिनी महिला प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे सर्व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने शारदीय नवरात्री उत्सवानिमित्त आज या ठिकाणी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आमचे मार्गदर्शक नेते माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमी प्रभागामध्ये काम करत असताना, सामाजिक कार्य करत असताना अशा पद्धतीचे सामाजिक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित करत असतो. आज आपल्या कार्यक्रमाला आपल्या सर्व नगर शहराचे लाडके आमदार हिंदू धर्मरक्षक माननीय संग्राम भैया जगताप यांनी उपस्थिती लावली, त्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे माजी महापौर बाबासाहेबजी वाखळे, उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे, उदयभाऊ कराळे या सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थिती दाखवली. आपण पाहतो की नवरात्री उत्सवानिमित्त एक संधी आपल्या घरातील महिलांना मिळत असते, ज्यामध्ये त्या बाहेर येतात, मग विविध कार्यक्रम असतात, ज्यामध्ये दांडियाचा कार्यक्रम असतो किंवा होम मिनिस्टर असतात, अशा विविध धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये त्यांना आवर्जून उपस्थित राहून त्यामध्ये भाग घेण्याची संधी मिळते. तर त्या संधीमध्ये थोडासा आनंद मिळवण्याचा प्रयत्न आज आमच्या सर्व मित्र परिवाराकडून आज या ठिकाणी प्रेमदान हडकोमध्ये झाला. या कार्यक्रमामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त चांगला प्रतिसाद आम्हाला आज या ठिकाणी मिळाला आणि हा प्रतिसाद मिळण्याचं खरं कारण म्हणजे जे आमचं महिला मंडळ आहे कुलस्वामिनी महिला प्रतिष्ठान, त्यांच्या सर्व अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व कार्यकर्ते आमच्या मीनाताई असतील, वालेकरताई असतील, सर्व आमच्या आणखी देखील माता भगिनी यांनी जी गेल्या महिन्याभरापासून जे कष्ट घेत आहे, तर त्याच्या माध्यमातून हा आजचा कार्यक्रम जो पार पडला तो एक एकदम चांगला सक्सेसफुल कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही बक्षिसांच्या स्वरूपामध्ये पहिलं बक्षीस एक इलेक्ट्रिक बाईक ठेवली होती आणि त्याचा आनंद जास्त होतो की ज्या मुलीला जास्तीत जास्त गरज होती त्या गाडीची, तिला या गाडी त्या व्यक्तीला मिळाली, त्यामुळे जास्त आनंद आज आम्हाला या ठिकाणी होतो आहे. आम्ही या कार्यक्रमामध्ये आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर अधोरेखित प्रश्न देखील ठेवले होते. तर जे आपण पाहतो की आज आपण हिंदुत्व जे गाजवत आहोत, तर त्याच्या खरं मूळ कारण म्हणजे जे आपले छत्रपती शिवाजी महाराज होते त्यांच्यामुळं आज ही सगळी आपली शक्ती जिवंत राहिलेली आहे. तर आमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित आम्ही प्रश्न या ठिकाणी महिलांना विचारले आणि आश्चर्य म्हणजे सर्व महिलांना, बहुतेक महिलांना या प्रश्नांची उत्तरे माहिती होते. त्याचा देखील आज आपण जास्त आनंद या ठिकाणी झालेला आहे. तरी या आपल्या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये ज्या विजेता झालेल्या आहेत, ज्यांना बक्षिसे मिळालेले आहेत, त्यांचे मी अभिनंदन व्यक्त करतो आणि जेवढ्या आमच्या माता भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या आहेत त्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या संख्येने त्या आवर्जून उपस्थित राहिलेल्या आहे. तसेच आजचे जे होस्ट होते RJ प्रसन्न, त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी उपमहापौर अनिल बोरुडे, उदयभाऊ कराळे, करणभाऊ कराळे, सुनीताताई कराळे, अंजलीताई आव्हाड, सुनीताताई वाल्हेकर, शोभाताई कानडे, नानी भिंगारदिवे व प्रभागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.